वाशिम जिल्हा अधिकारी कार्यालयामध्ये वाशिमचे पालकमंत्री तथा राज्याचे कृषिमंत्री श्री दत्तात्रय भरणे यांच्या हस्ते ध्वजारोहण व जिल्ह्यातील उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या प्रशासकीय अधिकारी तथा कर्मचारी, पोलीस अधीक्षक, नागरिक संस्था व विद्यार्थ्यांचा केला गौरव आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
राष्ट्रभक्त सलामी राष्ट्रभक्त सलामी रामे.
साठी बलिदान देणाऱ्या हुतात्मा महापुरुष व वीरांना मी वंदन करतो. तसेच सर्व उपस्थित मान्यवर, सर्व जिल्ह्यातील नागरिकांना मी या स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देतो. पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या नेतृत्वात देशाची महासत्ता होण्याकडे वाटचाल सुरू आहे. राज्याचा सर्वांगीण विकासाचे ध्येय डोळ्यासमोर ठेवून राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या नेतृत्वात राज्य शासन दमदार कामगिरी करत आहे. स्वातंत्र्य दिनाच्या या पर्वावर राज्य शासनाचे योजना व उपक्रम तसेच वाशिम जिल्ह्याच्या प्रगतीची ठळक आढावा घेणं औचित्यपूर्ण ठरेल. आज आपल्या जिल्ह्यामध्ये प्रधानमंत्री आवास मधून 17,991 घरे घरकुले.
आमचे जिल्हा प्रतिनिधी प्रताप नागरे यांनी या संपूर्ण बातमीचा घेतलेला आढावा.